हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेते अद्याप नियुक्त न झाल्याच्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी सरकारच्या पारंपरिक चहापान कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. दोन्ही सभागृहातील संवैधानिक पदे रिक्त ठेवली जात आहेत, त्यामुळेच आम्ही हा बहिष्कार नोंदवला असल्याचं काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलंय. चहापानाचे आमंत्रण हे आमदारांऐवजी वैयक्तिक पातळीवर पाठवण्यात आल्याचं सांगत त्यांनी सरकारवर संविधानाचा अनादर केल्याचाही आरोप केलाय. सोमवारपासून राज्याची उपराजधानी नागपुरात होत असलेल्या हिवाळी अधिवेशनाचा पारा चढाच राहणार असल्याचे संकेत मिळत आहेत. इंडिगो विमानांचा खेळखंडोबा झाला असून याचा थेट परिणाम आता महाराष्ट्र विधिमंडळाच्या कामकाजावर पडतो की काय असा प्रश्न निर्माण झालाय. नागपूरला जाणारी अनेक विमानं रद्द झाल्याने हिवाळी अधिवेशनासाठी नागपूरकडे निघालेल्या आमदारांचे नियोजन विस्कळीत झालंय. विमान प्राधान्याने वापरणाऱ्या अनेक आमदारांना प्रवास रद्द झाल्याची माहिती कंपनीने दिली असून उद्या अधिवेशनाला नक्की कसं पोहोचायचं हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. ऐनवेळी तिकीट मिळत नसल्याने काही जण अडचणीत, तर वेळेत विमान न पोहोचल्यास काय याचीही चिंता अनेक आमदारांना सतावते. अशात आमदार वेळेत अधिवेशनाला पोचावे यासाठी चार्टर्ड प्लेनचा पर्याय देखील विचाराधीन आहे. देशभरात विमान वाहतुकीचा उडालेला फज्जा सध्या चर्चेचा विषय ठरतोय. अहमदाबादमधील दुर्घटनेनंतर पायलट असोसिएशनने आपला ड्युटी टाइम 10 तासांवरून 8 तास करण्यात यावा अशी मागणी केलेली. हायकोर्टानेही याबाबत आदेश दिले. यानंतर DGCA कडून याबाबतच्या अंमलबजावणीचे निर्देश देण्यात आलेले. असं असतानाही इंडिगोकडून हे नियम काटेकोरपणे पाळले न गेल्याचा गंभीर आरोप करण्यात येतोय. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. भारत सरकारने याची गंभीर दखल घेत 4 सदस्यांची चौकशी समिती स्थापन केली आहे. तसेच इंडिगोच्या प्रमुखांना नोटीस बजावण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलंय. आता चौकशी अहवालानंतर आवश्यक ती कारवाई होणार असल्याचंही मोहोळांनी स्पष्ट केलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. मग मुख्यमंत्री असो वा उपमुख्यमंत्री, काही लोकांची पोटदुखीही थांबत नाहीये असं वक्तव्य त्यांनी डोंबिवलीतील शिवसेना शिंदे गटाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनावेळी केलंय. तत्पूर्वी उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री पद हे घटनाबाह्य असल्याचं सांगत शिंदेंना खुर्ची सोडावी लागणार असल्याचं म्हटलेलं. त्यांच्या याच वक्तव्याला शिंदेंनी आता प्रत्युत्तर दिलंय. मुंबई ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी असून तिला पकडून ठेवत बाकी महाराष्ट्राकडे दुर्लक्ष झालं असा आरोपही त्यांनी यावेळी केलाय. आता जनता त्यांना वाऱ्यावर सोडेल अशी टीकाही शिंदेंनी केली आहे. महापालिका निवडणुका तोंडावर आल्या असताना दोन्ही शिवसेना पुन्हा एकदा आमने सामने येताना दिसतायत.
कामानंतर ऑफिसचे कॉल, मेसेजेस आणि जबाबदाऱ्यांना आता कर्मचाऱ्यांना नो म्हणण्याचा अधिकार मिळू शकतो. संसदेत एक महत्त्वाचे विधेयक मांडले गेले असून कामाचे तास संपल्यावर कर्मचारी पुन्हा ऑफिससाठी उपलब्ध राहण्यास बांधील राहणार नाहीयेत. हे विधेयक लवकरच कायद्यात बदलण्याची शक्यता आहे. हे प्रायव्हेट बिल मांडणाऱ्या सुप्रिया सुळे यांनी याबाबत बोलताना डिजिटल आणि कम्युनिकेशन तंत्रज्ञानामुळे सोय झाली असली तरी यामुळे वर्क लाईफ बॅलन्स बिघडून आरोग्यावर घटक परिणाम होत आहेत, मानसिक ताण वाढतोय, त्यामुळे ही काळाची गरज असल्याचं त्यांनी सांगितलंय. हे खाजगी सदस्य विधेयक लोकसभेत पास झाल्यानंतर ते राज्यसभेच्या पटलावर मांडण्यात येईल. दोन्ही सभागृहातील मंजुरीनंतरच त्याचे कायद्यात रूपांतर होईल. असं झाल्यास निश्चितच ते देशभरातील कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक पाऊल ठरेल. गोव्यातील अर्पोरा परिसरात शनिवारी मध्यरात्री एका क्लबमध्ये भीषण आग लागली. या अग्नितांडवात तब्बल 25 जणांचा होरपळून मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते. आगीच्या घटनेत सिलेंडरचा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशामक दलाने तात्काळ धाव घेतली, मात्र आगीनं तोपर्यंत रौद्र रूप धारण केलेलं. आग आटोक्यात येईपर्यंत यामध्ये 25 जणांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. या घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्याशी संवाद साधत सविस्तर आढावा घेतला आणि मृतांच्या कुटुंबियांवर शोक व्यक्त केला. केंद्राकडून मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 2 लाख रुपये आणि जखमींना 50,000ची आर्थिक मदत देण्यात येणार आहे. अर्पोरातील या आगीच्या दुर्घटनेने गोव्यासह संपूर्ण देश हादरला असून याबाबत अधिकचा तपास सुरू आहे. एकीकडे महाविकास आघाडी ईव्हीएममध्ये छेडछाड होण्याची शक्यता व्यक्त करत असतानाच सत्ताधारी आमदारालाही प्रशासन, पोलीस आणि ईव्हीएमवर विश्वास नाहीये का, असा सवाल उपस्थित होतोय. भडगाव आणि पाचोरा नगरपालिका निवडणुकीनंतर शिंदे सेनेचे आमदार किशोर पाटील यांनी स्ट्रॉंग रूम बाहेर स्वतःची खासगी सुरक्षा तैनात केली आहे. सत्ताधारी आमदारानेच सरकारी सुरक्षा व्यवस्था असतानाही खासगी गार्ड्सची नेमणूक केल्याने प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. भडगाव आणि पाचोरा नगरपालिकेत शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यात थेट लढत आहे. दोन्ही पक्षात तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचं निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच पाहायला मिळत असून आता खासगी सुरक्षा रक्षकांमुळे हा तणाव आणखीनच वाढलाय. भारत इस्रायल संबंधांवर इस्रायलच्या परराष्ट्र मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलंय. दोन्ही देशांमध्ये सहकार्याच्या अमर्याद संधी उपलब्ध असून भारत मध्य पूर्व युरोप आर्थिक कॉरिडॉर हा उत्कृष्ट उपक्रम असल्याचं इस्रायलच्या परराष्ट्र मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी म्हटलंय. भारत इस्रायल संबंध संरक्षण आणि लष्करी सहकार्याच्या पातळीवर मजबूत होत असल्याचा पुनरुच्चार यावेळी करण्यात आलाय. भारत मध्य पूर्व युरोप आर्थिक कॉरिडॉरवर इस्रायल आणि जॉर्डनने अद्याप स्वाक्षरी केली नसली तरी इस्रायल या प्रकल्पाकडे सकारात्मक दृष्टीने पाहत आहे. या कॉरिडॉरमुळे संलग्नता, व्यापार आणि शाश्वत विकास वेग घेईल, असंही त्यांनी भारतीय पत्रकारांना सांगितलं. अभिनेत्री करीना कपूर खानची एक सोशल मीडिया पोस्ट सध्या चर्चेत आहे. दोन मुलांची आई असलेल्या करीनाने आपल्या मुलांच्या संगोपनाबाबत भावनिक विचार शेअर केले आहेत. मला माझी मुलं फक्त हुशार असावीत असं वाटत नाही, मला ते दयाळू असावेत असं वाटतं. कारण ग्रेड घसरतात, नोकऱ्या बदलतात, ट्रॉफी धूळ खातात, पण चारित्र्य कायम सोबत राहतं. करीना नेहमीच सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असते. विविध विषयांवर ती आपले विचारही मांडते. अशात मुलांच्या संगोपनाबाबत तिने शेअर केलेली ही पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली असून चाहत्यांकडून तिला भरभरून प्रतिसाद मिळालाय. भारतीय महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार स्मृती मंधाना आणि संगीतकार पलाश मुच्छल यांच्या लग्नाबाबत मोठा निर्णय अखेर समोर आलाय. दोघांनीही हा विवाह मोडल्याची घोषणा सोशल मीडियाद्वारे केली आहे. स्मृतीने याबाबत एक पोस्ट केली असून यामध्ये तिनं गेल्या काही आठवड्यापासून चर्चा होत आहेत, मी खूप खाजगी स्वभावाची व्यक्ती आहे, पण आता स्पष्ट सांगते, लग्न रद्द झालंय, अशी घोषणा तिने केली आहे. आपलं वैयक्तिक आयुष्य खाजगी ठेवण्याचा इरादाही तिने यावेळी व्यक्त केलाय. पलाश मुच्छलनेही पोस्ट शेअर केली. हा माझ्या आयुष्याचा कठीण टप्पा असल्याचं त्याने या पोस्टमध्ये लिहिलंय. स्मृती आणि पलाश यांचं लग्न ऐनवेळी पुढे ढकलण्यात आल्यानंतर अनेक बातम्या समोर येत होत्या. अशातच आता दोघांनीही हे लग्न मोडण्याचा निर्णय जाहीर केलाय.